ऑफिसच्या डब्यासाठी स्पेशल मसाला बनवून भरली मिरची करणार आहोत, ते पण कमी तेलामध्ये. झटकीपट रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. करायला खूप सोपी आहे, फक्त 10 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 100 ग्रॅम शिमला मिरची घेतली आहे. ही मिरची आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आहे. तर याच्यामधला आपल्याला बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि वरचं देठसुद्धा काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने ही शिमला मिरची केल्यावर खूप मस्त लागते आणि याच्यामध्ये स्टफिंगसुद्धा खूप जास्त बसते. म्हणून या पद्धतीने एकदा शिमला मिरची करून बघा, खूप चमचमीत अशी बनवून तयार होते. तर या पद्धतीने सगळं आपल्याला शिमला मिरचीमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला शिमला मिरचीमधल्या बिया काढायच्या नसतील तर तुम्ही नाही काढल्या तरीही चालतील, पण बिया काढून जर आपण शिमला मिरची केल्यावर ती खायला खूप चमचमीत बनवून तयार होते. म्हणून याच्या मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपल्याला शिमला मिरची कापून घ्यायची आहे. भरली वांगी आपण कसं कापतो त्याच पद्धतीने आपल्याला शिमला मिरची कापून घ्यायची आहे. पूर्ण असं काठेपर्यंत कापून घ्यायची नाही, फक्त अर्ध्या मधातूनच आपल्याला ही शिमला मिरची कापून घ्यायची आहे, नाहीतर त्याच्यामध्ये स्टफिंग बरोबर बसणार नाही. म्हणून फक्त आपल्याला अर्धा मधातूनच कट मारून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना तसंच कट मारून घ्यायचे आहेत मिरचीला. तर सगळ्या मिरच्या या पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. शिमला मिरची आपण जेव्हा करतो ना त्याची भाजी जरा उग्रच लागते, त्याच्यासाठी एक मी सोपी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तर हे सगळ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्येच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. जे उग्रपणा आहे ना शिमला मिरचीचा तो पूर्ण निघून जातो आणि चवीला मस्त लागतात ह्या शिमला मिरच्या. म्हणून कधी पण जेव्हाही तुम्ही शिमला मिरची करसाल ना तेव्हा थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये 10 मिनिटासाठी ह्या मिरच्या ठेवून द्यायच्या आणि मग बनवायच्या. ही टिप्स लक्षात ठेवा. तर इथं आता आपण मसाला बनवणार आहोत शिमला मिरचीसाठी. तर अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला खमंग असे ताव्यावरच भाजून घ्यायचे आहेत. कधी पण ना कोणतेही मसाले भाजायचे असतील ना ते एकतर लोखंडी कढईमध्ये किंवा ताव्यावर भाजायचे, ते खूप मस्त फ्लेवर येतो त्या मसाल्याला. तर आता शेंगदाणे छान खमंग भाजल्यावर याच्यामध्येच 1 टीस्पून आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि जिरंसुद्धा छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला 1 टेबलस्पून खिसलेलं खोबरं टाकायचं आहे. आता हे सुद्धा शेंगदाण्यासोबत छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही, असंच आपल्याला सुकेच हे मसाले छान खमंग ताव्यावर सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे मसाले सगळे भाजून झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण हे मसाले काढून घेणार आहोत आणि थंड करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. त्याच्यामध्येच 1 इंच आल्याचा तुकडा पण टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता हे पाणी न टाकता मिक्सरला एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे. आलं आणि लसूणचं वाटण आपलं तयार आहे. आता याच्यामध्येच आपल्याला जे आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे आणि याच्यामध्येच काही सुके मसाले पण आपल्याला टाकायचे आहेत. तर 1 टीस्पून कांदा लसूण मसाला, 1 टीस्पून लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्येच 1 टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून धणे पावडर, आणि 1/4 टीस्पून हळद पावडर टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी न टाकता मिक्सरला अदरकचं असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्सरला मस्त असं अदरकचं मसाला वाटून घेतलेला आहे. तर हे मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे मसाला तुम्ही वांग्याच्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. हे मसाला खूप मस्त चमचमीत बनून तयार होते आणि जर तुम्हाला सकाळी ही भाजी बनवायची असेल तर हे मसाला तुम्ही रात्रीच बनवून ठेवू शकता आणि सकाळी सकाळी भाजी बनवायला घेऊ शकता, कारण सकाळी खूप जास्त गडबड असते ना, तर टिफिन वगैरे करायचा असतो, तर मग हे मसाला तुम्ही रात्री बनवला तरीही चालते. बिना फ्रीजचासुद्धा रात्रभर हा मसाला खराब होत नाही. तर आता मिरचीमध्ये आपण हे मसाला दाबून दाबून आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर एकदम असं दाबायचं म्हणजे मसाला जास्त बाहेर येत नाही, नाहीतर आदर आदर मसाला जर तुम्ही मिरचीमध्ये भरला तर तो मसाला जेव्हा आपण फ्राय करतो ना तेलामध्ये तेव्हा हा मसाला बाहेर येऊ शकतो, म्हणून व्यवस्थित दाबून असा मसाला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर सगळ्या मिरचीमध्ये हे मसाला भरून झालेला आहे. तर आता फोडणीची तयारी करूयात. कढईमध्ये 2 चमचे तेल छान कडकडीत गरम केलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 1 टीस्पून जिरं टाकायचं आहे. जिरं छान फ्राय झाल्यावर त्याच्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता हे छान व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच फक्त चिमूटभरच आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. असं मीठ टाकल्यावर मिरचीला छान बाहेरून सुद्धा मीठ लागतं आणि मिरची छान चमचमीत बनून तयार होते. तर याच्यामध्येच थोडंसंच आपल्याला हळद पण टाकायची आहे, फक्त चिमूटभर हळद टाकायची आहे. हे सगळं परतून झाल्यावर याच्यामध्येच आपल्याला शिमला मिरची टाकायची आहे आणि हे सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे, नाहीतर मसाला बाहेर येऊ शकतो. तर व्यवस्थित परतून झाल्यावर जे उरलेला मसाला आहे ना तो मसालासुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित तेलामध्ये हे सगळं परतून घ्यायचं आहे. आता शिमला मिरची पटकन शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं आहे. मध्यम गॅसवर आपल्याला 10 मिनटं ही शिमला मिरची शिजून घ्यायची आहे. झाकून ठेवल्यावर पटकन शिजते ही मिरची. तर बघू शकता पाणी वगैरे सगळं आटलेलं आहे आणि मिरचीसुद्धा छान शिजलेली आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी चमचमीत भरली मिरची आपली तयार आहे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.